एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला काय काय आमचा आमचा असेल पाप करत असतो आम्हाला कळत नाही क्षणाला लबाडवालो क्षणाला लबाड लावत आता त्याची सीमा झालेली आहे सर उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहेत ठाकरेंनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांच्या वेता समस्या जाणून घेतल्या अतिवृष्टीने हा आकार माजवलेला असताना महायुती सरकारला साधा पाजरही फुटू नये असा प्रश्न महाराष्ट्रातील शेतकरी बांधव आज विचारत आहेत मदतीचं पॅकेज फुगून सांगत असताना त्यांची साधी पूर्तताही महायुती सरकारला जमली नाही महायुतीच्या या चमकोगिरीचा पर्दापास या संवाद दौऱ्यास शेतकरी बांधव करतायत बीड जिल्ह्यातील पाली येथील एका शेतकऱ्याने ठाकर्यांसमोर आपली व्यथा मांडली यावेळी या शेतकऱ्याने फडणवीस यांचा चांगला समाचार घेत फडणवीस लबाड मुख्यमंत्री आहे आम्ही काय पाप केलं जे इतका लबाड मुख्यमंत्री राज्याला लाभला असा जोरदार हल्ला बोल या शेतकऱ्याने ठाकरे समोर केला ते शेतकरी माननीय ठाकरे था साहेबांचे संवाद साधतात बाकी बस जरा सर यावर्षी मे मध्ये पाऊस सुरुवात झाली मे शेतीची पूर्ण नुकसान झाली इतकी नुसकान झाली की त्या राहणामध्ये आम्हाला अक्षरशः येत होतो मे महिन्यामध्ये ज्या वेळेला आम्हाला नांगरायचं राहायचं असतं पाळी घालायची असती त्या शेतीची मशागत करायची असती त्याच वेळेला निसर्ग आमच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याला आम्ही कसं तरी सामोरं गेलो ला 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 ला, त्या लावली जिशिप्या लावल्या सेल दुरुस्त केलं आमच्या घरामध्ये होतच फोन नाणं ते हिंकलं त्याचं बी खरेदी केलं खत केलं खत घेतलं पेरणी केली फवारलं औषध नाही दिलं पण आम्ही पिकाला औषध दिलं सर एवढं आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते तेनिष यायचं त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होतं या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चितच असणारे चांगल्या प्रकारे आम्ही आनंदित या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं दे शिक्षण देतो अशी आमची अपेक्षा होती पण झालं गंमत अशी पीक काढायला याच्या टायमाला एवढा निसर्गाने कोप केला एवढा सरकारने कोप केला की अक्षरशः पीक वाहून गेलं जाग्यावर तेच पीक सोडलं जसं पीक सळलं तशी आमची मानसिकता सुद्धा सळली मध्यंतरी आम्ही बातम्यावर खुश होतो आमच्या मोबाईलवर बातम्या सरकार सांगत होत की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी या आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी या पण शेतकऱ्याच्या पाठीशी खंजर खूप देण्यासाठी आहे सरकार तर शेतकऱ्याला आधार देण्यासाठी आहे हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री नावाला सांगितलं पाहिजे शेतकऱ्याच्या पाठीमागा कशासाठी उभा आहात हे आम्हाला प्रश्न या मुख्यमंत्र्यांना यावर्षी विचारायचा आहे दिवाळी गोड होईल आमचं आम्हाला सांगितलं होतं त्याच्यावर आमच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पुसलं की सरकार निश्चित आमच्या पाठीमागा उभा आहे का आमची दिवाळी गोर होणार आहे का आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुसख्यासाठी एकही रुपयाचं आम्हाला प्राप्त झालेला नाही दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्वाचं सांगतो एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला काय आमचा दुर्दैव असेल काय आमचा चुकता असल का कळत नाही किती लबाडवा लावत आता त्याची सीमा झालेली आहे सर याच्यामधून काहीतरी मार्ग काढताना अशी अपेक्षा आहे म्हणून आम्ही जवळजवळ बत्तीस किलोमीटर करत आलेलो धन्यवाद या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा